मित्रांनो, 7 तारखेला मैदान होते नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. यात्रेनिमित्त मैदान आयोजित केलेलं आहे. तर यात्रेतील सगळे सदस्य, अध्यक्ष, पूर्ण कमिटीत आहे. तर विचारूया नक्की मैदान घेण्यामागं उद्देश काय, कशा पद्धतीनं बक्षिसाची रूपरेषा असणार आहे. तर दादा सांगा, मैदानाचं औचित्य काय म्हणून घेताय तुम्ही?
आमच्या गावची सिद्धनाथाची यात्रा आहे. यात्रेनिमित्त आम्ही दर वर्षाला जवळ 60 वर्षापासून आमची परंपरा आहे. आम्हाला जसं कळतंय तेव्हापासूनच आम्ही मैदान हे यात्रेनिमित्त भरवतो.
ह्या वर्षी ओपन मैदान घेत बरं, आता मैदान ओपन घेत आहे, पण त्याचं स्वरूप कसं राहणार आहे, बक्षिसाचं स्वरूप सांगा.
ओपन मैदान घेतोय.
बक्षिसाचं स्वरूप आमच्याकडं एकूण 7 बक्षीस आम्ही ठेवलेले आहे. ते पहिलं बक्षीस आमचं 1,11,111 रुपयाचं आहे. 2 नंबरचं बक्षीस 77,777 रुपयाचं आहे. 3 नंबरचं बक्षीस 55,555 रुपयाचं आहे. 4 नंबरचं बक्षीस 44,444 रुपयाचं आहे. 5 नंबरचं बक्षीस 33,333 रुपयाचं आहे. 6 नंबरचं बक्षीस 22,222 रुपयाचं आहे आणि 7 नंबरचं बक्षीस 11,111 रुपयाचं आहे. अशा पद्धतीनं आम्ही ही 7 बक्षिसं बैलगाडी शर्यतीसाठी ठेवलेली आहेत.
बरं, आता तुम्ही बक्षीस ठेवलीत, पण त्याला प्रवेश फी किती ठेवली?
1000 रुपये ठेवलेले
आम्ही
हां, किती प्रवेश फी?
आहे. 1000.
बरं, 1000 रुपये प्रवेश फी. आता प्रवेश फी बरोबर असतं नाव नोंदणी. नाव नोंदणी कशी ऑनलाईनच केली असेल चालू?
ऑनलाईन आहे.
हां, किती तारखेपर्यंत आहे?
नाव ऑनलाईन आमची 7 तारखेपर्यंत 11 वाजेपर्यंत आहे.
7 तारखेपर्यंत.
7 तारीख 11 वाजेपर्यंत.
मैदाना दिवशी तुम्ही घेणार नाव नोंदणी?
हो, घेणार घेणार घेणार. अगदी पहिले 10 गट
11 वाजेपर्यंत.
हां,
पळपर्यंत, 10 गट पळेपर्यंत आम्ही नाव नोंदणी घेणार.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आणि हे बैलगाडीचे जे मालक आहेत, चालक आहेत, ह्यांच्या दृष्टीने फाटी कशी आहे? कारण जे बैलगाडी मालक फाटी बघून येत असतात, तर इथले एक बैलगाडीतले एक नवीन आपण तरुण म्हणून मालक आहेत. आता तुम्ही महाराष्ट्रावर फाटीवर बैलगाडी तुम्ही पळवाय नेत असाल, तर थोडं बसून सांगा कशा पद्धतीनं ही ग्राउंड आहे, ही फाटी कशी आहे?
होय. फाटी हो, कटनाचं रान आहे आणि पल्ला बरोबर 900 फूट पल्ला आहे आणि पळायला पण बैलासनी काय अडचण येणार नाही.
कटनाचं रान आहे एकदम. हां
पुढं जागा 1000 फूट थांबाय जागा आहे पुढे.
हां, मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम कटनाचं रान आहे. तर कटनाचं रान असल्यामुळं कशा पद्धतीनं नियोजन करता येईल ते बैलगाडी मालक करत असतात. रुंदी किती आहे फाटीची?
15 फूट.
15 फूट.
हो,
आणि पुढं थांबाय बी जागा आहे.
भरपूर जागा आहे पुढं थांबायला आणि खाली पण एकदम 10 गट पण थांबू शकते ती.
आणि लांबी किती ठेवली, किती फूट असणार आहे?
सुट्टीला 900 फूट बरोबर.
900 फूट. आता ह्या गोष्टी झाल्या फाटीविषयी. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि त्या दृष्टीनं की जर मैदान होतंय तर मैदानाबरोबर असतं काय काय आपण म्हणू अडथळाजन्य स्थिती, तर आहे का काय इथं अडथळाजन्य स्थिती?
काही एक अडथळा येण्यासारखं काहीच नाही अडचण. तुमचं विहीर नाही, डाम नाहीत, पोल नाहीत, अशा पद्धतीचं सगळं मैदानावर मैदान केलेलं आहे.
बरं. आणि नियमावली आहे बघू जे कसं राहणार आहे नियमावली, नियमावली कशी राहील? जर लॉबी टच झालं तर कसा निकाल कसा असेल? निकाल कसा ठेवलाय तुम्ही?
निकाल लॉबीटच तास पलटी झालं तरच ते हे होणार, गाडी फॉलो होणार. एक चाक
बर. आणि जर गाडी समान उतरली तर कसं निकाल तुम्ही देताय?
संगनमतानंच घेणार आम्ही.
नाही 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 नाही, समजा गटाला समान उतरली तर काय करणार?
सामना देऊन परत घेणार. फायनलला जर समजा ती हे झाली सेमीला तर संगनमत करायचं आम्ही बैलवाल्यांचं.
सिमीला. बर. आता ही एक महत्त्वाची गोष्ट. अजून एक त्याच्या जोडीला कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस असतात आणि उन्हाची तीव्रता जादा आहे, त्यामुळं पाण्याची वगैरे सोय केलेली आहे का?
आम्ही टँकर ठेवलेले आहेत पाण्यासाठी, ॲम्ब्युलन्स आहे आणि लांबून जर गाड्या येणार असतील त्यांची पण इथं व्यवस्था केली जाईल राहण्याची.
बर बर. आणि बाकी जे व्यावसायिक येतात त्यांच्यासाठी बी जागा करून ठेवलेली आहे.
जागा करून ठेवलेली आहे.
आता मैदानाची आपण थोडी माहिती घेतली. बरं, ही नेवरी चं लोकेशन कुठं आहे? मैदानाचं लोकेशन कुठलं आहे?
आता आम्ही नेवरीपासून भाळवणी रोड आहे, भाळवणी नेवरीपासून अगदी 1000 फुटाव 1 किलोमीटर सरासरी ज्योतिबाचं देव टेक म्हणते त्याला, तिथं हे मैदान भरलं जाते.
बरं. आता कसं मैदानं होतात, रेग्युलर होतात, आणि कसं आहे बक्षीस दिलं जाणार का? कारण रोज मैदान होतात, जे तुम्ही आत्ता डिक्लेअर कराल तेच बक्षीस दिलं जाणार का?
आम्ही जे बक्षीस
100% तेच बक्षीस दिलं जाणार.
आत्तापर्यंत आमच्या गावचं रेकॉर्ड आहे, जे बक्षीस आम्ही कॉम्प्युटरवर छापतो त्यात एकही रुपया कधी कमी केला जात नाही आणि ह्या वर्षीसुद्धा जे बक्षीस छापलेलं आहे तेच बक्षीस दिलं जाईल. हो.
हे वैयक्तिक मैदान नसून हे गावच्या यात्रेचं एक मैदान आहे आणि गावच्या इज्जतीचा सवाल आहे, त्यामुळे आम्ही एकही रुपया कोणाचा बुडवत नाही, जे ठरलंय ते देतो.
बरं.
आजपर्यंत कुणीही एखाद्याने सांगावं की असं झालं मैदान यात्रेचं की त्यात बक्षीस दिलं नाही.
लाईटची सोय केली का? का सूर्यप्रकाशातच घ्यायचं ठरलं?
सूर्यप्रकाशातच घ्या,
सूर्यप्रकाशातच घ्या.
सूर्यप्रकाशातच घ्यायचं.
सूर्यप्रकाशातच घ्यायचं.
आपण तर माहिती घेतली, पण काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना, का यावं ह्या मैदानात, काय सांगाल?
मी यात्रा कमिटीच्या वतीनं बैलगाडी चालकांना मालकांना असं आवाहन करीन जे कॉम्प्लेक्सवर गाडी बुक करण्यासाठी जे नंबर दिलेले आहेत, सरासरी मालकांनी शक्यतो त्या मग नंबरवरती आपल्या गाड्या बुक कराव्यात, जेणेकरून आम्हाला जे लवकरात लवकर गट पाडता येतील आणि सूर्यप्रकाश आहे तोपर्यंत फायनलचा गट पळवला जाईल. या ठिकाणी वयोवृद्ध वगैरे लोक येतात, त्यांना त्यांच्या बैलांचा पळ बघता येईल. रात्र झाल्यानंतर तो त्यांना बघता येणार नाही. तर गाडी मालकांना मी एवढंच विनंती करेन, आवाहन करेन की त्यांनी लवकरात लवकर आपल्या बैलगाड्या नोंद करून व्यवस्थितरित्या मैदान पार पाडण्याचा आम्हाला मदत करावी.
आणि कुणावरही अन्याय होणार नाही.
आणि बैलगाडी मालकांना अशी विनंती आहे की यात्रा कमिटीच्या वतीने आमच्या यात्रा कमिटीकडून निर्णय या बाबतीत कोणावरही अन्याय केला जाणार नाही.
मित्रांनो बघा, मैदान होते 7 तारखेला आणि ह्या गोष्टी आपण विचारल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलंच, मैदानाची आखणी सांगितली आणि मैदानात चांगल्या प्रकारे आखणी केली. त्याच्यानंतर पुढं थांबाय जागा आहे, पाठीमागंही जर गाड्या आल्या, जादा गाड्या आल्या तर थांबण्यासाठी जागा आहे आणि एक चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचा प्रयत्न ह्यांनी केलेला आहे. तर जास्तीत जास्त संख्येनं इथं यावं. परमिशनही दिलेलं आहे बघा, परमिशनही आत्ता त्यांना त्यांच्या हातात आहे. तर एक चांगल्या प्रकारचं मैदान करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व ग्रामस्थांनी. तर या 7 मेला. धन्यवाद.